मक्का बारा जून लागवड केली होती पण बारा पासून पाऊसच नव्हता त्यावेळेस पाऊस चांगला झाला पण आता मध्यंतरी बारापासून आता जवळपास पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत सत्तावीस तारखेपर्यंत पाऊस नव्हता कालपासून बरा पाऊस झालाय त्याच्यामुळे आता खत टाकणे त्याच्यानंतर उघडीत भेटले तर कोडपणे असं सर्व शेतकऱ्यांची लगबग चालली सध्या मजुरांच्या साह्याने आपण करतात चालू आहे हो हो मजूर मिळतात काय मिळव सध्या बघ कस मजुरांचा तुटवार आहेच पण मग कुठेतरी नियोजन करून किंवा विनवण्या करून असं शेतकऱ्यांचे चाललंय आणि वाप असल्या वापमुळे इतर यंत्रांचा वापर करता येत नाही पावसाळ्यात कसं असतं यंत्रांचा वापर करता येत नाही जास्त पाऊस असला की कुठलंच यंत्र शेतात चालत नाही शेवटी माणसांच्या सहाय्याने मजुरांच्या सहाय्याने ते आपल्याला काम करून घ्यावं लागतं या शेतामध्ये सरने आपला तूर तूर मध्ये मूंग पेरलेला आहे तर काल रात्री समाधानकारक पाऊस पडल्यामुळे मटरेल टाकायचं नियोजन केलं आज आणि पाऊस समाधानकारक पडल्यामुळे आज मक्का वगैरे सर्व व्यवस्थित उतरून येणार जे पिकांना पोषक असा पाऊस पडलेला पोषक असा वातावरण त्यामुळे आता त्याची पिकांच्या वाढीसाठी वाडीसाठी खत टाकावं लागतंय खतांचा काय भाव वगैरे खतांची तर किमती वाढलेली आहे मजूर मिळता का मजुरांच्या समस्या तर सर्व दूर ते घरच्या घरी करावं लागतं थोडं करावं लागतं जेवढं जर मजूर मिळाला तर मजुराच्या मजुराच्या साय टाकल्यानंतर आता कोडपणी वगैरे करावं लागणार काय काम चालू आता कपाशी निय पाणी वगैरे पडलं त्याच्यामुळे ला लागवड पाणी वगैरे पडलं त्याच्यामुळे सर्व ठीक चालू मध्यंतरी काही पाऊस मारली होती हा त्याच्यामुळे आता चांगला पडलंय पाणी आता समाधान पडलेलं आहे त्याच्यामुळे टेन्शन तर शेतकरी आता शेतात काम करता येत हो कुठले कुठले काम काम करत कपाशी निंदी चालू आहे बाकीचे पवारा मारण चालू नाही किती आपलं क्षेत्र क्षेत्र कपाशीच कपाशीचे शेत्रात सात बिघा आणि निंदीसाठी किती मजूर आता ते, तेरा बाया चालू तेर